नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी निमित्त नैवेद्याचं ताट बनवणार आहोत. तसेच आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि विनायकी चतुर्थी सुद्धा आहे, म्हणून आपण मोदक सुद्धा बनवणार आहोत. आजच्या रेसिपीमध्ये आपण मऊसूद असा भात बनवला आहे, गोड वरण बनवलेलं आहे, मऊसूद अशी चपाती बनवलेली आहे, दुधीच्या सालीपासून दुधीची चटणी बनवली आहे, कांदा लसूण न वापरता आपण दोन्ही भाज्या बनवलेल्या आहेत. इथे आपण मिरचीवर परतून अशी भेंडीची भाजी बनवली आहे, मटर आणि पनीर भुर्जी बनवलेली आहे, दुधामध्ये शिजवून असा दुधीचा हलवा बनवला आहे. तसेच या मोदकाच्या आतलं सारण सुद्धा दुधीपासून आपण बनवलेलं आहे. चला तर बघूया सर्व पदार्थ बनवण्यासाठी लागणारं साहित्य. दुधी हलवा बनवण्यासाठी आपण इथे दोन मध्यम आकाराचे दुधी घेतलेले आहेत. दुधी सोलून घ्यायचा आहे आणि तो किसल्यावर पाण्यामध्ये ठेवायचा आहे. पाण्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे, त्यामुळे दुधी काळा पडत नाही. दुधी सोलल्यावर आपण या दुधीच्या सालाची चटणी बनवणार आहोत. तर ही सालं सुद्धा सोडा घातलेल्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. इथे मी दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतले, त्यात सुद्धा सोडा घालून घेते. आता आपण दुधी सोलून घेऊया. सोलून घेतलेल्या दुधीची सालं आता या पाण्यामध्ये घालून घेऊया आणि दुधी किसून घेऊया. किसलेला दुधी लगेचच सोडा घातलेल्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व दुधी किसून घेऊया. दुधी आपण किसणीवर चांगला किसून घेतलेला आहे. आता किसून घेतलेला दुधी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर हा दुधी घट्टसर असा पिळून घ्यायचा आहे. पाण्यामधून घट्टसर असा पिळून काढलेला दुधीचा किस चार वाट्या झालेला आहे. आता आपण दुधी हलवा बनवायला सुरुवात करूया. दुधी हलवा बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये दुधीचा किस घालून घ्यायचा आहे.
तुपावर दुधीचा किस थोडा परतून घ्यायचा आहे. दुधीचा किस दोन मिनिटं तुपावर परतल्यावर त्यामध्ये फुल क्रीम अर्धा लिटर दूध घालून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि दूध आटेपर्यंत दुधीचा किस चांगला शिजवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर दूध आटवायला ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. दुधीच्या किसातला अर्धा दूध आता आटलेला आहे. अजून पाच ते सात मिनिटं दूध आपण आटवून घेऊया. दुधीच्या किसामधलं दूध आता आटलेलं आहे. इथपर्यंतच आपल्याला दूध आटवून घ्यायचंय. शिजलेल्या किसामधून एक वाटी शिजलेला किस आपण काढून घेणार आहोत, कारण ह्याचे आपल्याला मोदक बनवायचे आहेत. एक वाटी शिजलेला किस आपण काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे, एक चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला जर अजून गोड दुधी हलवा पाहिजे असेल तर तुम्ही अजून साखर घालू शकताय. आता दुधी हलव्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत ते तुपावर थोडेसे परतून घेऊया. काजू बदाम तुपावर परतून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे. आपण इथे मनुके घेतलेले आहेत, काजू घेतले, बदामाचे काप घेतलेले आहेत आणि चारोळी घेतलेली आहे. सर्व तुपावर एक मिनिट परतून घ्यायचं आहे. आता हे परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स दुधी हलव्यामध्ये घालून घ्यायचे. परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स आपण दुधी हलव्यामध्ये घालून घेऊया. सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. दुधी हलवा असा थोडा रसरशीतच बनवायचा, एकदम सुका बनवायचा नाही. तुम्ही बघू शकताय दुधी हलवा मस्तपैकी तयार झालेला आहे, एकदम छान तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. दुधी हलव्याचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवून घ्यायला लागेल. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यात एक चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची आहे. खसखस तुपावर परतल्यावर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रुट्स परतल्यावर त्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घालायचंय. एक मिनिट खोबरं थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. हे सर्व करताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेला दुधीचा किस घालायचा आहे.
अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची. अशा प्रकारे बनवलेल्या दुधीच्या सारणाचे मोदक खूप छान लागतात. गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत सारण परतत राहायचंय. मोदकासाठी लागणारं सारण छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सारण पूर्णपणे थंड होऊ देऊया. मोदकाची उकड घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया. पाण्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. अर्धा चमचा साखर घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाण्याला चांगली उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊया. पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मोदकासाठी घेतलेली उकड थोडी कोमट असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. आता ही उकड आपण ताटामध्ये घेऊया आणि थोडा थोडा पाण्याचा हात घेत आपण पीठ चांगलं मळून घेऊया. थोडं पाण्याचा हात घेत उकड आपण मऊसूद अशी मळून घेतलेली आहे. आता ह्या मळून घेतलेल्या उकडीला थोडंसं तूप किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. मळून घेतलेल्या पिठाचे एक समान गोळे करून घ्यायचे. आपण एक समान असे अकरा गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण मोदक बनवून घेऊया. बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचंय. गोळ्याच्या मध्यभागी अंगठ्यानी खड्डा करून गोळ्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. याआधी सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला जर आवडले असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मध्यभागी थोडंसं जाड ठेवून कडेनी पातळ करत जायचे पारी. अशा प्रकारे वाटीचा आकार द्यायचा आहे. पारीमध्ये मोदकाचं सारण भरायचं आहे. जर तुम्हाला अशी पारी बनवायला जमत नसेल तर हा गोळा लाटून घेतला तरी चालेल. अंगठा आणि हे तिसऱ्या बोटानी पारीला कळ्या पाडत जायचंय आणि अलगद असं मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचंय. हे दुधीचे मोदक खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. सर्व मोदक छान बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपण उकडून घेऊया. त्यासाठी चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊया. चाळणीमध्ये मोदक ठेवूया. आता हे मोदक आपण वाफून घेऊया. मोदक उकडून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यात मोदकाची चाळण ठेवलेली आहे.
याच्यावर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटं मोदक चांगले वाफवून घ्यायचे. मोदक उकडायला ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि मोदक थंड झाल्यावर काढून घेऊया. दुधीच्या सालीची चटणी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी दुधीच्या साली घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी ओलं खोबरं, दोन चमचे भाजलेल्या डाळ्या घेतलेल्या आहेत. ह्याऐवजी तुम्ही शेंगदाणे घेतलेत तरी चालेल. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचंय. चटणीला फोडणी देण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यात एक चमचा तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाल्यावर एक छोटा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडू द्यायची. एक चमचा जिरं घालायचंय. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. एक मोठा चमचा सफेद तीळ घालायचे. अर्धा छोटा चमचा हळद घालायची. सर्व चांगलं तेलावर परतून घ्यायचंय आणि मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली चटणी फोडणीमध्ये घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खमंग अशी दुधीच्या सालीची चटणी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. वरण भात बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आपण इथे गोडी डाळ बनवणार आहोत. हे दोन्ही साहित्य आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण एक वाटी तांदूळ घेतले आहे म्हणून त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घ्यायचे आणि अर्धी वाटी डाळ घेतली आहे म्हणून एक वाटी पाणी घालायचे. अर्धा छोटा चमचा हळद डाळीमध्ये घालून घ्यायचे, थोडंसं हिंग घालून घ्यायचे. आता हे दोन्ही कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे. कुकरमध्ये तांदूळ आणि डाळ लावून आपण तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकताय भात बघा किती छान मोकळा तयार झालेला आहे. शिजलेली डाळ सुद्धा कुकरमधून काढून घ्यायची आहे. शिजलेली डाळ चमच्यानी किंवा रवीनी चांगली घोटून घ्यायची आहे.
डाळ चांगली घोटून घेतल्यानंतर आपण ज्या पातेल्यामध्ये गोड वरण बनवणार आहोत त्यामध्ये डाळ घालून घेऊया. शिजून घेतलेल्या डाळीचं पातेलं आपण गॅस चालू करून गॅसवर ठेवलेलं आहे. शिजलेल्या डाळीमध्ये पाणी घालून घ्यायचंय. ही डाळ घट्टसरच चांगली लागते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. डाळ शिजताना अर्धा छोटा चमचा आपण हळद घातलेली आहे. आत्ता सुद्धा अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा छोटा चमचा हिंग सुद्धा घालायचा आहे. अर्धा चमचा तूप घालायचंय. चवीसाठी थोडंसं गूळ घालायचंय, मीठ घालून घ्यायचंय आणि एक चांगला उकळा येऊन द्यायचा आहे. वरणाला छान उकळा आलेला आहे. आपलं गोड वरण सुद्धा छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपण स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतलेली आहे. आता ही भेंडी आपण बारीक अशी कापून घेऊया. भेंडीचं पुढचं टोक आणि मागचं टोक कापून टाकायचं आहे. आतमध्ये भेंडी किडका वगैरे आहे का ते बघून घ्यायचं आणि पातळ अशी भेंडी कापत जायची आहे. सर्व भेंडी आपण बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊया. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय. त्यामध्ये अर्धा वाटी तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. मिरच्या तेलावर चांगल्या परतल्या गेल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घालून घ्यायची. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. ही भाजी झाकण न ठेवताच परतून घ्यायची आहे. गॅस मोठ्या आचेवर ठेवल्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घातला तरी चालेल. मिरचीवर परतून केलेली ही भेंडीची भाजी पाच ते सात मिनिटातच शिजते. आता या भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊया. आपली भेंडीची भाजी छान तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. कांदा लसूण न वापरता मटर पनीर भुर्जी बनवण्यासाठी आपण इथे दीड वाटी मटारचे दाणे घेतलेले आहेत, ते आपण शिजवून घेतलेले आहेत. दीड वाटी पनीर घेतलेले आहे, ते किसून घेतलेले आपण.
दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, एक चमचा आलं बारीक कापून घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. पनीर मटर भुर्जी बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवला आहे. त्यामध्ये पाव वाटी तेल घालायचंय, एक चमचा तूप घालायचंय. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं घालून घ्यायचंय, अर्धा चमचा जिरं घालायचंय, बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायचे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, बारीक चिरून घेतलेलं आलं घालायचंय, मिरची आलं तेलावर चांगलं परतून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. तेलामध्ये टोमॅटो चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, दीड चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर, एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला घालायचा, थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आणि सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता यामध्ये शिजवून घेतलेले मटार घालून घ्यायचे. मटार मसाल्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे. यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. झाकण ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. किसलेलं पनीर यामध्ये घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. यामध्ये अजून थोडंसं मी पाणी घालते, दोन चमचे पाणी घालते. परत एकदा पाच मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचंय. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. मटरचे दाणे आधी शिजून घेतल्यामुळे ही मटर पनीर भुर्जी लगेच तयार होते. आपली ही मटर पनीर भुर्जी छान तयार झालेली आहे. आता वरतून कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही बघू शकताय पनीर मटर भुर्जी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मऊसूद अशा चपाती किंवा पोळी बनवण्यासाठी आपण इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत पीठ चांगलं मळून घ्यायचंय. दोन वाटी कणिक भिजून घ्यायला आपल्याला एक वाटी पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे मऊसूद अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता एक चमचा तेल घालायचं आहे.
पुन्हा एकदा कणिक चांगली मळून घ्यायची आहे. आता ही मळून घेतलेली कणिक पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. मळून घेतलेलं चपातीचं पीठ झाकून ठेवून पंधरा मिनिटं झालेली आहेत. पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पिठाचे एक समान गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहेत. चपातीच्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. तो सुक्या कणकेमध्ये चांगला दाबून घ्यायचा आहे. पोळपाटावर पुरीपेक्षा थोडी मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पोळीची त्रिकोणी घडी करायची आहे. गोलाकार असा आकार द्यायचा आहे. परत एकदा सुक्या कणकेमध्ये गोळा बुडवून पिठाचा गोळा सर्व बाजूनी समान असा लाटत जायचा आहे. अशा प्रकारे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. चपात्या शेकून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा तापलेला आहे. आता त्याच्यावर आपण लाटून घेतलेली पोळी घालूया. अर्धा मिनिटांनी पोळी पलटी करून घेऊया. पुन्हा पोळी पलटी करून घेऊया. वरतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी पोळ्या चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत. ही पोळी छान शेकून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या पोळ्या शेकून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी नैवेद्यासाठी बनवलेले सर्व पदार्थ छान तयार झालेले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करून घेऊया. ताटामध्ये आपण बनवलेल्या मऊसूद अशा चपात्या ठेवलेल्या आहेत, काकडी ठेवलेली आहे, दुधीच्या सालीपासून बनवलेली चटणी आपण ठेवलेली आहे, मिरचीवर परतून केलेली अशी चमचमीत अशी भेंडीची भाजी, कांदा लसूण न घालता मटर पनीरची भुर्जी बनवली आहे आपण, दुधीचे मोदक बनवले ते ताटात वाढून घेऊया. मऊसूद असा भात सुद्धा आपण ताटामध्ये वाढून घेतलेला आहे. भाताच्या एका मुदीवर आपण दही साखर घालणार आहोत आणि दुसऱ्या मुदीवर आपण गोड वरण बनवलंय ते घालणार आहोत. चविष्ट असा दुधी हलवा बनवलाय तो सुद्धा ताटामध्ये वाढून घेऊया. आज बनवलेले सर्व पदार्थ आपण नैवेद्याच्या ताटामध्ये वाढून घेतलेले आहेत. सर्व पदार्थ खूप छान तयार झालेले आहेत. आजच्या रेसिपीमध्ये बनवलेले सर्व पदार्थ तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.